महिला शक्ती अभियान हा घडून हाडल्या फंक्शना उपस्थित आमचे ऍडमिनिस्ट्रेटर बाय नॅली रॉड्रिक्स आमचे प्रेसिडेंट बाय दिक्षा कानोलकर व्हायस प्रेसिडेंट अंजली नाईक सेक्रेटरी तनिषा तोरस्कर प्रेजर मनीषा नाईक नॉर्थ गोवचे प्रेसिडेंट बाय गीता परब आमचे साऊथ गोवा प्रेसिडेंट आणि हंगासले आमचे जिल्हा मेंबर आणि माझे आदले महिला प्रेसिडेंट बाय अनिता थोरात मर्मो गोवा प्रेझिडेंट बाय ऐश्वर्या थोरात व्हाईस प्रेझिडेंट नर्मिल्ला प्रेझिडंट एसिया कादर निधी नाईक जॉईंट प्रेझिडेंट अनिशा गोविंद लमानी आमचे हरीश कादर आमचे डॉक्टर तिघाई डॉक्टर मृत्युला डॉक्टर प्रीती डॉक्टर रिया डॉक्टर मिस्पा आणि आमचे ट्रस्टमसून आयल्ले डॉक्टर अरुण आणि डॉक्टर खान हंगासून सगळे जमिले गोविंद गाभाणी जो हिंगा बस मिळाला बसून गोविंद आता या बस हा सगळे माझे जमिल्ले च भाव खूप आनंद जाता तुमच्या मध्ये फंक्शन हातीर राहतात एक्च्युली आज मला फावनासले हा पहिली सुद्धा हा रात्री योप हिंगा येऊप पडले आणि थोडे अपॉइंटमेंट आहे हिंगा शिफ्ट केले किंवा सांगताय की महिला शक्ती म्हणल्या बरे असली शक्ती ही सगळे सगळ्यांक समाजात तसेच देशात तसेच स्टेटी तसेच तुमक आणि सगळ्या बरे पडपची शक्ती बरे भाषे वापर झाल्या बरे भाषेन एक डायरेक्शन मिळल्या आणि हे म्हणताना खूप खुशी भागात महिला ज्या हाती आतल्या आणि आताच्या काळात बघल्या कितला बदलले काय सांगाची गरज नाही ते केना काबार झाला सुळ्या ते आज असे विषय याची चर्चा जाता महिला इतक्या पुढे वसत असा आम्ही म्हणता एम्पॉवरिंग विमेन गिव रेझर्वेशन महिला आगे बढावा मिळणार हे जाय ते मेळपय आता दादले की पाऊस पडला फुडाराक त्यांना रेझर्वेशन ते मागतले का ना किंवा बैल इतके पुढे पावतात ही एक बरी गजाल जावन आसा की गजा जाऊन आी बधी मेळा आणि दाखवता आपण किती खेपवर तुमी जाणा सगले घर सगळे पडून भुरगीं पडून सगळे फॅमिलीचे पडून घर जाता सुद्धा जायत्या जणांना घरा वचून जेवण घालपाचें आसतलें तरी आसतना तुमी हांगा पवली हे काळजी आता ते तरी बरे करतात आणि इथले जण आमचे आता सत्कार मूर्ती हा खरेदी तरी पळयतालोी ना किती बरे कार्य केलं असा किती ना किंवा लोकांपासून केले असा किंवा ना किती बैला गेले असा आणि जे एक बायले करता आणि एक बायलेकडे संपर्कात उरता म्हाका दिसत ते सगलेकडे पवला दादल्या जाल्यार ते मे शॉर्ट सर्क्यूट जाता दोगूय जाण उलतात तीग जण उलय बायला म्हणजे पावले आणि त्यांना हे जे फंक्शन हा घडवून हा ऍक्टिव्हिटी संधी मेळटा हा समजता ही सगळ्यातून एक बरी गजा जन आय अमिता तोरात हा जिल्हा मेंबर असा बाकीचे हा जिल्हा मेंबर असा पण हा कॉट्लेट सांगू शकता माझे वाढारात पुढे हा पंचायत मिनिस्टर असा खरो पण जे काम जिल्हा या क्षेत्रात झाला हेशन ऑफ जिल्हा पंचायत सागवत खूंय लावला इतकं काम आणि फुल युटिलायझेशन ऑफ कित्याक हे बरें काम मेळटा आनी हांगा मिळत हांगा कितलशे बायलो आसा नॉर्थ आसा आज साऊथ आसा ती बरें काम करतात नेलिली कितले वर्षां महिला शक्ती आसतना पुढे दवरलें हो असताना दौरले ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून खबर आसा केन्ना पाटी डिफरन्स लावून त्यांना दोन पासून ना द्यायचं ना जे बरे काम करतात ते आसपास आहे म्हणून ते अजूनही असा आणि बरे काम करतात ते काय मग जबरदस्ती देतात दीक्षा असून त्याचे काउंटर पार्ट असून नवदा जे माय गीता ती बरे काम करतात लिडरशिप बायला दिवपा जाय बायला जे स्वतः उत्साह असतात कशी ती पुढे असती आमचे बाय शिल्पात आहे उदाहरण दिले ती नाचता म्हणून पण दाखवतात की हे नो फॅक्टर वयाचे काय ना सगळे हंगा असतात हंगा तरी आपण भुरगे म्हणून चितले जे भुरगे नचतात आप आप ते आपण नाचं शकतात त्याने नाचून दाखवले शाबासकी ते भाषे सगळे सगळे हंगा आपापले वाटारात बऱ्यात बरे काम करून दाखवलं त्यांना तेही बैलां शाबासकी आज आमचे राष्ट्रपती कोण असा एक बैलच असा प्रेसिडेंट मुर्मू राष्ट्रपती नाव ना पुणे व्हायस प्रेझिडेंट अमेरिकेच्या बाहेर आशिल्ली आणि हे सर किती